अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. मी शीतल तुमच्या सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये स्वागत करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. सर्वप्रथम सर्व स्वामी भक्तांना, सेवेकऱ्यांना, ताईंना, दादांना, लहानांना आणि मोठ्यांना माझ्या व माझ्या परिवारकडून आणि आपल्या Shital's Swami seva चॅनलकडून खूप खूप नवीन वर्षाच्या शुभेच्छा. तुमचा येणारं हे इंग्रजी नवीन वर्षाप्रमाणे जे नवीन वर्ष आहे ते खूप सुखा समाधानाचं, आनंदीचं, भरभराटीचं आणि जास्तीत जास्त तुमच्या हातून पण swami seva घडावी, स्वामी सेवेकरी घडावेत अशीच इच्छा व्यक्त करते, स्वामीच्या चरणी इच्छा व्यक्त करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर मंडळींनो, कोणाला नाही वाटत की आपल्या पण पाठीशी सदैव गुरुबळ असावं, गुरूंची कृपा आपल्यावरती असावी. कारण की आपणास माहिती असेल की जर आपल्या कुंडलीमध्ये, पत्रिकेमध्ये गुरु जर आपला स्ट्रॉंग असेल तर आयुष्यात कुठलीच गोष्ट ही अशक्य नाही आपल्यासाठी. आणि त्यासाठीच आपणास माहिती असेल की उद्या 2025 मधला पहिला गुरुवार आलेला आहे. उद्या 2 जानेवारी 2025 रोजी नववर्षातील पहिला गुरुवार आहे. गुरुवार या दिवसावर आपणास माहिती असेल नवग्रहांचा गुरु बृहस्पती म्हणजेच गुरुग्रहाचा प्रभाव असतो असे मानले जाते. तसेच गुरुवारी विशेष करून दत्तगुरु, दत्तावतार आणि दत्त संप्रदायातील दिव्य सत्पुरुषांचे मनोभावे स्मरण केले जाते. दत्तगुरूंचा अवतार असलेले स्वामी समर्थ महाराज यांची विशेष सेवा देखील केली जाते. नववर्षाची सुरुवात संकल्पाने करून तो संकल्प वर्षभर कायम ठेवला तर त्याची प्रचिती येऊ शकते, हे सत्य आहे. म्हणून तुम्हाला सांगते की कारण की खूप जण असे आहेत की ज्यांना प्रारंभ करायचा असतो की नाही मी आजपासून कुठला तरी एक दिवस निवडतात की नाही मी आजपासून स्वामींची नित्यसेवा रोज करणार, खंड न पडता करणार, किंवा तारक मंत्र रोज म्हणणार, किंवा इतर पंचमहायज्ञ असेल, पारायण असेल, सेवा असेल, पाठ असतील, आरतींना मी उपस्थित राहील 108 आरत्यांना, असं खूप प्रकारे तुम्हाला संकल्प करायचा असेल किंवा तुम्हाला त्या सेवेंना प्रारंभ करायचा असेल, पण काही ना काहीतरी मध्येच अडचणी येतात, काहीतरी समस्या येते की जेणेकरून तुम्हाला त्या गोष्टींना प्रारंभ करता येत नाही, सुरुवात करता येत नाही. तर मन नाराज करून घेऊ नका मंडळींनो. तर आपणास खूप उत्तम दिवस आलेला आहे. नवीन वर्षातला उद्या पहिला गुरुवार असणार आहे 2 जानेवारीला. उद्यापासून तुम्ही प्रत्येकाने जर संकल्पयुक्त जे तुम्हाला मी सेवा सांगणार आहे आजच्या व्हिडिओमध्ये, त्या जर तुम्ही मनापासून सुरुवात केल्या तर नक्कीच मी तुम्हाला 100% नाही 1000% शाश्वत देऊ शकते की येणारं तुमचं 2025 हे नवीन वर्ष खूप सुखा समाधानाचं, आनंदीचं, भरभराटीचं आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे उत्तम आरोग्य तुमच्या कुटुंबातील व्यक्तींना तुम्हाला लाभेल असं जाणार, हे मी तुम्हाला 100% नाही 1000% शाश्वत देऊ शकते. तर तेच आपल्याला जाणून घ्यायचं आहे की आपल्याला उद्याच्या नवीन वर्षातल्या पहिल्या गुरुवारपासून कुठल्या सेवा आपण सुरू करू शकतो संकल्पयुक्त. तर मंडळींनो, प्रत्येक गुरुवारी स्वामींची नित्यसेवा करणारे लाखो भाविक आहेत, परंतु स्वामी सेवा करण्याची इच्छा आहे परंतु काही ना काही कारणास्तव प्रारंभ राहून जात आहे. अशांनी नवीन वर्षाच्या सुरुवातीला स्वामी सेवेचा संकल्प करावा आणि त्याची प्रामाणिक अंमलबजावणी करण्याचा प्रयत्न देखील करावा.
एखाद्या वेळेस काही अपरिहार्य कारणांमुळे संकल्पात खंड पडला तरी खंत वाटून घेऊ नये. स्वामींना मनापासून साद घाला, क्षमा याचना करा आणि पुढे संकल्प सुरू ठेवा. धकाधकीच्या अतिशय व्यस्त जीवनात एक मंत्र म्हणूनही swami seva केली जाऊ शकते असे सांगितले जाते. पण पाहायला गेलं तर आपल्या दिंडोरी स्वामी समर्थ केंद्राप्रमाणे रोज आपल्याकडून नित्यसेवा ही घडलीच पाहिजे. त्याला काही वेळेचं बंधन नाही आहे, दिवसभरात तुम्ही कधीही करू शकता. त्याच्यामुळेच तुम्ही रोज आपल्या हातून 1 किंवा 11 माळी श्री स्वामी समर्थांचा जप हा झालाच पाहिजे. षडाक्षरी मंत्र श्री स्वामी चरित्र सारामृत 3 अध्याय रोज वाचन झालेच पाहिजे आपल्याला. हा नक्कीच तुम्ही उद्यापासून संकल्प करू शकता. रोज मी पंचमहायज्ञ करेल, म्हणजेच पितरांची सेवा माझ्या हातातून घडेल. त्याचबरोबर रोज मी कुलदेवीचा मंत्र पठण करेल, नवार्णव मंत्र. जर तुमची 3.5 शक्तिपीठांपैकी कुठलीही एक देवी असेल तर त्या देवीचा म्हणजे एक जय जयकार असो असा हा तुमचा मंत्र असणार आहे. ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चय नवार्णव मंत्र आहे. याचं तुम्ही एक माळ रोज कमी करणार असा संकल्प करू शकता. दुर्गा सप्तशती या पाठाचे तुम्ही रोज 2-2 अध्याय जरी वाचले तरी 7 दिवसात तुमचा एक पाठ पूर्ण होतो. जर नाही रोज शक्य तर मंगळवारी तरी एक पाठ मी पूर्ण करेल किंवा कालाष्टमीला पौर्णिमेला एक पाठ पूर्ण करेल असा तुम्ही संकल्प करू शकता. किंवा यथाशक्ती संकल्प न करता जरी केला तरीही चालेल, पण प्रत्येक दिवशी काही ना काहीतरी सेवा ही आपल्यातून घडलीच पाहिजे, तरच आपण स्वामींचे सेवेकरी म्हणून ओळखले जाऊ. नाहीतर आपण अमावस्या पौर्णिमेला काहीतरी सेवा करणार, आज कंटाळा आला, उद्या म्हणजे एखाद्या दिवशी वेळच नाही भेटला, अशा काही ना काहीतरी कारण सांगून जर आपण सेवा नाही केली तर नक्कीच तुम्हाला सांगते आपण स्वामींचे सेवेकरी म्हणून ओळखले जाणार नाहीच, पण नक्कीच स्वामींची कृपा होण्यापेक्षा अवकृपाच आपल्यावरती जास्त होईल. त्यामुळेच तुम्हाला सांगू इच्छिते की स्वामींची तुम्हाला जी शक्य होईल, धावपळीचे आता माहिती आहे की कामाचं युग आहे, धावपळीचं युग आहे, वेळेचा म्हणजे तुम्हाला जर खरंच अपव्यय असेल तर नक्कीच तुम्ही मनापासून तुम्हाला जी इच्छा असेल सेवा करण्याची तुम्ही संकल्पयुक्त उद्यापासून त्या सेवेला सुरुवात करा आणि वर्षभर ती सेवा तुम्ही करत राहा. त्याचबरोबर मंडळींनो, श्री स्वामी समर्थ तुम्हाला म्हटल्याप्रमाणे 108 वेळेस एक माळ करू शकता तुम्ही नित्यनेमाने. जर तुम्हाला वेळ नसेल किंवा तुम्हाला काही शारीरिक व्याधी आहे, जास्त वेळ बसता येत नाही आहे, तुम्ही खुर्चीवर बसून देखील सेवा करू शकता. तुमच्याकडे मोबाईलमध्ये ॲप असेल दिंडोरी स्वामी समर्थ केंद्राचा, त्याच्यामध्ये नित्यसेवा मंत्र युनिट सगळ्या सेवा असतात, तर तुम्ही त्याच्यामध्ये सुद्धा सेवा करू शकता मोबाईलवरती. तर अशा प्रकारे म्हणजे पर्याय भरपूर दिलेले आहेत आपल्या परमपूज्य gurumaulींनी, पण सेवा ही नक्कीच करा. तर त्याचबरोबर दुसरे म्हणजे सर्वात प्रभावी मानल्या गेलेल्या श्री स्वामी समर्थ तारक मंत्राचे दिवसातून एकदा तरी पठण करावे. खूप जास्त पॉवरफुल हा मंत्र आहे, तुम्ही एकदा ऐकून बघा, म्हणून बघा, तुम्ही एक महिनाभर तरी रोज म्हणा, बघा तुमच्यात किती बदल जाणवेल तुम्हाला स्वतःला, आणि तुमचे जे काही संकट आहे त्या संकट तुम्ही अलगद त्यातून बाहेर पडताल, ही शाश्वती मी तुम्हाला देऊ शकते. त्यामुळे दररोज शक्य नसेल तर दर गुरुवारी तरी वेळात वेळ काढून तारक मंत्र अवश्य म्हणावा.
तारक मंत्र म्हणजे अशक्य ही शक्य करतील स्वामी, त्या शब्दांमध्येच सगळं काही गोष्टी आलेल्या आहेत. तर तारक मंत्र या दोन शब्दातच त्याचा अर्थ आहे. जो आजाराने त्रासलेला आहे, जो चिंतेने ग्रासलेला आहे, त्यांना तारण्यासाठी नेहमी स्वामी काहीतरी उपाय करतात अशी मान्यता आहे. तारक मंत्रात इतकी प्रचंड शक्ती आहे की मी, तुम्ही आणि आपण कोणीच त्याचा विचारही करू शकत नाही असे म्हटले जाते. शेवटही स्वामींची शक्ती अगम्य आहे. हा मंत्र म्हणायला सुरुवात केल्यावर मानसिक बळ येते, त्याची अनुभूती अनेकांनी घेतलेली आहे असे सांगितले जाते. हा मंत्र हळूहळू म्हटला तर खूपच बळ, शक्ती संचारते असा स्वामी भक्तांचा अनुभव देखील आहे. मी सुद्धा स्वतः म्हणते, आता मागच्या आपल्या जे दत्त जयंती होती त्यावेळेस मी तर संकल्पयुक्त तारक मंत्राचं तीर्थ तयार करून ते आम्ही घरातल्या सगळ्या व्यक्तींनी घेतलं होतं. असंही मला जेव्हा शक्य होईल किंवा रोज तरी एक वेळेस मी तारक मंत्र हे पठण करतेच म्हणजे करतेच. त्याच्यामुळे तुम्ही सुद्धा अनुभव घ्या. अतर्क्य अवधूत हे स्मर्तुगामी, अशक्य ही शक्य करतील स्वामी. फक्त या स्वामींच्या वाचनावर आणि वचनावर आणि स्वामींवर विश्वास ठेवा. स्वामी सदैव आपल्या पाठीशी असतात, पण आपणच त्यांना ओळखू शकत नाही. कुठल्या ना कुठल्या मार्गाने स्वामी आपल्याबरोबर नेहमी असतात. फक्त आपण हे लक्षात ठेवलं पाहिजे की स्वामी सदैव माझ्या बरोबर आहेत. अनेक स्वामी भक्तांनी याबाबतचे अनुभव देखील कथन केलेले आहेत. तारक मंत्राचे अनुभव खूप लोकांना आलेले आहेत. तारक मंत्राचं तीर्थाचं तयार केलं तुम्ही तर त्याचं पण खूप लोकांना अनुभव आलेला आहे. त्यामुळे आपणही तुम्ही म्हणजे मी सगळ्यांना विनंती करेल, उद्या आपल्या नवीन वर्षातला पहिला गुरुवार आहे, तुम्ही 108 आरत्यांचा संकल्प करू शकता की मी केंद्रामध्ये 108 आरत्यांना उपस्थित राहील. सकाळ दुपार म्हणजे भूपाळी आरती किंवा नैवेद्य 10:30ची आरती किंवा संध्याकाळची आरती, तीनपैकी कुठल्याही एका आरतीला तुम्ही उपस्थित राहू शकता. मी रोज नित्यनेमाने खंड न पडता स्वामींची नित्य सेवा करणार, पंचमहायज्ञ करणार किंवा मी या वर्षभरामध्ये एवढे एवढे सेवेकरी नवीन घडवणार किंवा माझ्या हातून मी या नवीन वर्षामध्ये गुरुचरित्र ग्रंथाचे एवढे पारायण करणार. आणि मी एक म्हणेल की बा कसं आहे, आपण जर स्वतःसाठी सेवा करण्यापेक्षा जर आपण इतरांसाठी काहीतरी चांगल्या गोष्टी केल्या, जो कोणी अडला आहे, नडला आहे किंवा चिंतेने ग्रासला आहे त्याला जर स्वामींचा मार्ग दाखवला, त्याला केंद्रापर्यंत घेऊन गेलो, त्याची जर तिथे आपण म्हणजे तिथे तर सगळं काही केंद्रात गेलं स्वामी महाराज बघतातच, पण आपलं काम आहे की त्याला आपण मार्ग सुचवणे, त्याला सेवा सांगणे, लोकांचे अनुभव सांगणे की जेणेकरून तो प्रवृत्त होईल किंवा एखाद्या आरतीला त्याला घेऊन त्या व्यक्तीला तिथे जाणे की जेणेकरून काय होईल, त्या व्यक्तीला तिथे गेल्यावर जर त्याची चिंता जर दूर झाली तर नक्कीच तुम्हाला सुद्धा स्वामींचा आशीर्वाद हा लाभतो की तुम्ही त्यांना मार्ग तरी दाखवला. त्यामुळे या गोष्टी जर हातून जास्तीत जास्त घडत असेल, म्हणजेच माझं म्हणणं काय आहे की स्वतःसाठी म्हणजेच मीपणा किंवा माझ्यासाठी मी सेवा करणे, स्वतःसाठी सेवा करणे कमी करून जर आपण इतरांसाठी जास्तीत जास्त ग्राम अभियान असेल, बालसंस्कार वर्ग घडवणे असेल किंवा मुलांना तिथे पाठवणे असेल, इतर ज्या काही सेवा आहेत जर आपण जास्तीत जास्त प्रमाणात केल्या, म्हणजेच काय स्वामी मार्गाचा जर जास्तीत जास्त प्रचार प्रसार जर आपण केला तर नक्की स्वामी महाराज आपल्या सदैव पाठीशी तर राहतीलच.
कारण की कसं आहे, संकल्पयुक्त आपण एखाद्या सेवा सुरू तर करू, त्या तर तुम्ही कराच, रोज नित्यनियमाने खंड न पडता नित्यसेवा ही झालीच पाहिजे. त्यामध्ये 11 माळी श्री स्वामी समर्थांचा जप म्हणजे स्वामी चरित्र 3 अध्याय, 1 माळ गायत्री मंत्र, 1 माळ नवार्णव मंत्र, आई कुलदेवीची सेवा म्हणून दुर्गा सप्तशती या ग्रंथाचे या पोथीचे 2 अध्याय रोज वाचन झाले पाहिजे. घरातल्या कुलस्त्रीने ही सेवा करावी, कुमारिकांनी ही सेवा करावी. त्याचबरोबर श्री मल्हारी सप्तशती ही खंडोबांची जी सेवा आहे पोथीचे 2 अध्याय पुरुषांनी, कर्त्या पुरुषांनी रोज वाचावे. रोज शक्य नाही तर रविवारी तरी एक पाठ पूर्ण वाचावा. महिलांना रोज शक्य नाही तर मंगळवारी किंवा पौर्णिमा किंवा कालाष्टमीला तरी एक पाठ दुर्गा सप्तशती या ग्रंथाचा नक्कीच करावा. भरपूर सेवा करण्यासारखे आहे. पण मी एक सांगू इच्छिते तुम्हाला, जर तुमची काही इच्छा असेल, अपेक्षा असेल स्वामींनी ती पूर्ण करावी, तर मी एक सांगेल की या सेवा तुम्ही करा, नित्यनियमाने करा, पण स्वामींकडे काही मागू नका, स्वामींना काही बोलू नका. स्वामी सगळे मनकवडे आहेत, स्वामी महाराज ब्रह्मांड नायक आहेत, त्यांना आपल्या मनातलं सगळं काही माहीत असतं, आपण त्यांना सांगायची गरजच नाही आहे. नाहीतर कसं असतं, रोज उठून तीस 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 गोष्ट जर आपण बोललो तर ते सुद्धा चुकीचं आहे. त्यामुळे स्वामी महाराजांना काही सांगायची गरज नाही, त्यांना सगळं आपल्याबद्दल माहिती आहे. फक्त योग्य वेळ आल्यावरती ते आपल्याला त्या सगळ्या गोष्टी देत असतात. त्याच्यामुळे आपल्याला काय करायचं आहे, फक्त स्वामींचं नामस्मरण रोज करायचं आहे खंड न पडता, स्वामींची नित्यसेवा पंचमहायज्ञ करायचा आहे, स्वामींचे सेवेकरी घडवायचे आहेत. फक्त काही न मागता या सगळ्या गोष्टी तुम्ही करत चला. बघा तुम्हाला स्वामी महाराज आपोआपच तुमचा योग्य वेळ आली की तुम्हाला सगळ्या काही गोष्टी दिलेल्या असेल आणि तुम्ही ज्या मागितल्या आहेत त्याच्या 100 पटीने जास्त तुम्हाला त्या भेटलेल्या असेल. मी हे तुम्हाला 1000% शाश्वती देऊ शकते, मला स्वतःला सुद्धा अनुभव आहेत. म्हणून सांगते की निस्वार्थपणे फक्त स्वामींची रोज सेवा करा, नामस्मरण करा, मनामध्ये काही किंतु परंतु ठेवू नका, मन चंचल ठेवू नका, फक्त सेवा करा, सेवेकरी व्हा. तर अशा प्रकारे तुम्हाला आजच्या व्हिडिओमधून कळालं असेल की उद्या येत्या 2 जानेवारीपासून जो 2025 मधला नवीन वर्षातला पहिला गुरुवार आहे, त्या गुरुवारपासून तुम्ही या कुठल्याही सेवेंना सुरुवात करू शकता. तर नक्कीच या सेवा करा. आणि हो, या नवीन वर्षामध्ये आपण जर नक्कीच कुठले व्यसन असेल आपल्याला तर व्यसन सोडण्याचा प्रयत्न करा, त्या व्यसनापासून लांब राहण्याचा प्रयत्न करा. मग त्यामध्ये मांसाहार आला किंवा दारू असेल, सिगरेट असेल किंवा कुठल्याही प्रकारचं व्यसन असेल, त्यापासून आपण कशी दूर राहू याचा नक्कीच तुम्ही विचार करा. आणि कसं आहे, घरातला कर्ता पुरुष जर व्यवस्थित असेल, त्याला जर व्यवस्थित म्हणजे तो व्यसनाच्या आधारे नसेल, कुठला व्यसन त्याला नसेल व्यसन, तर नक्कीच त्याचं कुटुंब हे सुखा समाधाने नांदू शकेल आणि त्या घरामध्ये नक्कीच माता लक्ष्मीसुद्धा ही स्थिर स्थावर होऊ शकेल. तर अशा प्रकारे तुम्हाला आजचा व्हिडिओ माहिती आवडली असेल तर नक्कीच मला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.